जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
ज्येष्ठ समाजसेवक वामदेव भोयर यांचा वाढदिवस उल्हासनगर येथे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यांनी वामदेव भोयर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. राजेश वानखेडे, निलेश जाधव, दीपक सोनीने, आबासाहेब साठे, सुनंदा भोयर, राजकुमारी नारा, वंदना इंगळे, संगीता साळवे, विशाल इंगोले, सुबोध गोंडाने, किरण तेलगोटे, श्याम मढवी, ईश्वर जग्यासी, रवींद्र धांडे, विनोद पांडे, सोनाली पांडे, डॉक्टर रुचिता भोईर, डॉक्टर मनीष रामटेके, प्रांजली भोयर, किशोर धडके, महादेव शेलार, बाबाराव आढाव हे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते. JANHIT NEWS MAHARASHTRA, उल्हासनगर.
आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.